श्री स्वामी समर्थ. निर्जळा एकादशीच्या दिवशी ही गुपचूप खा फक्त एक वस्तू आणि स्त्री पुरुषांनी करा या पाचपैकी एक तोडगा. सहा जून निर्जळा एकादशीच्या दिवशी गुपचूप खा फक्त एक वस्तू आणि करा पाचपैकी एक उपाय. नमस्कार मित्रांनो, आपले मनःपूर्वक स्वागत आहे. प्रिय भक्तांनो, सहा जून दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या निर्जळा एकादशीच्या दिवशी तुम्ही पूजा किंवा व्रत न केले तरी चालेल, पण या वर्षातील सर्वात खास एकादशीच्या दिवशी एक गुप्त वस्तू आवश्यक खा आणि सर्व स्त्री पुरुषांनी आवर्जून करा. या सात पैकी एक उपाय शंभर टक्के प्रभावी, तेही कुणाला न सांगता. फक्त ती वस्तू खाल्ल्याने आणि या पाचपैकी एक उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अनेक अडचणी, मग त्या धनसंबंधित असोत किंवा व्यापाराशी संबंधित, हळूहळू दूर होऊ शकतात. जरी निर्जळा एकादशीला पाण्याविना उपवास केला जातो, तरी काही गोष्टी अशा असतात ज्या खाल्ल्याने प्राचीन काळापासून चालत आलेली गरिबी देखील दूर होऊ शकते. भगवान विष्णूच्या कृपेने तुमच्या घरात इतकं धन आणि सुख येईल की त्याचा सांभाळ करणंही कठीण होईल. हा प्रभाव पुढच्या पिढ्यांपर्यंत टिकून राहील आणि तुमचं बँक बॅलन्स सातत्यानं वाढत जाईल. घरातील पितृदोष, राहुदोष किंवा कालसर्पदोषासारखे दोषही कायमचे दूर होऊ शकतात. प्रिय भक्तांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी एक छोटी विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण ही माहिती अतिशय मौल्यवान आहे. हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते लिहायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हीही ही गोष्ट ऐकली असेल की निर्जळा एकादशीला एक गुप्त गोष्ट खा, पण ती नेमकी गोष्ट कोणती हे फारच थोड्यांना माहीत आहे. म्हणून आज मी तुम्हाला सांगणार आहे, ती गुप्त गोष्ट खाल्ली तर धनाची कमतरता राहत नाही आणि सर्व स्त्री पुरुषांनी या पाचपैकी एक उपाय केला तर अवश्य करावा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुमच्या जीवनात इतकं धन येईल की सांभाळणंही कठीण होईल. खाण्याची वस्तू जी केवळ खाण्याइतपत नाही तर तुमचं संपूर्ण जीवन शुद्ध करण्याचं सामर्थ्य ठेवते.
पण त्याआधी तुम्हाला सांगू इच्छिते की सहा जून दोन हजार पंचवीसची निर्जळा एकादशी शंभर वर्षानंतर एक दुर्मिळ संयोगात येत आहे. ज्या घरात या दिवशी एक विशिष्ट वस्तू तयार केली किंवा खाल्ली जाते त्या घरात संपूर्ण वर्षभर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आणि कृपा तुमच्यावर राहील. प्रिय भक्तांनो, आपण हे देखील पाहणार आहोत की निर्जळा एकादशीच्या दिवशी असं काय खावं की भगवान विष्णूची कृपा तुमच्या जीवनात टिकून राहील. हिंदू धर्मशास्त्रानुसार या पवित्र दिवशी एक अत्यंत गूढ आणि प्रभावी उपाय सांगितला आहे, तो म्हणजे तुळशीपत्र. पण थांबा, फक्त तुळशीपत्र नव्हे, त्यात दडलेलं आहे एक अद्वितीय साधना. या दिवशी तुम्ही एखाद्या एकांत स्थळी शांत मनाने बसावं. मनात केवळ एकच मंत्र असावा, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि त्या जपता एक तुळशी पत्राला आपल्या हातात घ्या, ते मंत्रोच्चार करत करत तोंडात टाका. तुळशी ही केवळ एक पान नव्हे, ती आहे महालक्ष्मीचं प्रतीक. आणि त्या पानासह तुम्ही घेतलेलं ते विष्णू नाम तुम्हाला फक्त पुण्य नाही तर एक अद्वितीय ऊर्जा प्रदान करतं. शरीर शुद्ध होतं, मन निर्मळ होतं आणि मनगटावर बसलेली पापांची छाया आपोआप वितळते. आणि लक्षात ठेवा, ही कृती कोणी बघू नये, बोलू नये, ती फक्त तुम्ही आणि तुमचे भगवान विष्णू यांच्यातील गूढ नातं असावं. म्हणूनच या एकादशीला दुसरं का काही खाल्लं नाही तरी हरकत नाही, पण हे एक तुळशीपत्र, विष्णुनाम हे नक्की खा, कारण यात आहे अनंत आयुष्याची, शांतीची आणि परम कृपेची बीज. आणि थांबा, आता सांगते दुसरा उपाय, दुसरा गुप्त उपाय. मित्रांनो, आता तुम्हाला सांगते निर्जळा एकादशीसाठी एक अत्यंत पारंपरिक पण फार कमी लोकांना माहीत असलेला उपाय. तो म्हणजे एक खजूर किंवा एक बदाम खाणं. साधं वाटतं ना, पण थांबा, यामागे एक गूढ तत्वज्ञान आणि हजारो वर्षांचा आध्यात्मिक अनुभव. निर्जळा एकादशीला काही लोकांना पूर्ण उपवास करणं शक्य होत नाही, एखादं फलहार घ्यावं लागतं. अशा वेळी धर्मग्रंथात एक संकेत दिला जातो, जर काही खायचंच असेल तर ते दत्तक भावनेने खा, म्हणजे देवाला अर्पण करून प्रसाद म्हणून ते पवित्र करा.
खजूर हा केवळ शरीराला ऊर्जा देणारा पदार्थ नाही, तर तो आहे श्री विष्णूच्या कृपेचं प्रतिनिधी. एक खजूर खाल्ल्याने शरीराला फक्त ऊर्जा मिळत नाही, तर मनाची शांती आणि विशेषतः आर्थिक क्षेत्रात स्थिरता प्राप्त होते असं मानलं जातं. याला धनवृद्धीचा गुप्त मार्ग असंही अनेक संतांनी संबोधलेलं आहे. आणि बदाम हा तर स्मृती, बुद्धी आणि निर्णय शक्ती वाढवणारा. उपवासाच्या दिवशी त्याचं सेवन केवळ शरीरासाठी नव्हे तर ईश्वरी ध्यानात केंद्रित राहण्यासाठी उपयुक्त मानलं जातं. म्हणून जर तुम्ही पूर्ण उपवास नसेल करू शकाल तरी फक्त एक खजूर किंवा फक्त एक बदाम, तेही दत्तक भावनेने, म्हणजे देवाला अर्पण करून हे तुझं आहे प्रभू असं म्हणून ते पवित्र अन्न म्हणून घ्या. कारण जास्त खाल्लं की उपवास राहत नाही, पण हे एक देवाचं अंश आहे म्हणून घेतलं तर ते तप बनतं, साधना बनते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करून इतरांनासुद्धा हे पवित्र ज्ञान पोचवा. तीन. तयार आहे तिसरा गुप्त उपाय ऐकण्यासाठी? तर सांगते, ऐका. मित्रांनो, निर्जळा एकादशी उपवासाचा, संयमाचा आणि पूर्ण शुद्धीचा दिवस. पण या दिवशी एक असा उपाय आहे जो अन्न न खाता सुद्धा तुमचं संपूर्ण शरीर, मन आणि आत्मा शुद्ध करू शकतो. आणि तो उपाय आहे गंगाजलाचा एक थेंब, तेही मंत्रोच्चारासह ग्रहण करणे. हिंदू धर्मात मानलं जातं की गंगाजलात स्वतः भगवती गंगेचं चैतन्य आहे. जर उपवासाच्या दिवशी विशेषतः निर्जळा एकादशीला तुम्ही स्नानपूर्वी किंवा उपवास दरम्यान गंगाजळाचं केवळ एक थेंबसुद्धा ग्रहण केला तर तेही दहा यज्ञ, हजार दान आणि लाखो जपाचं फळ देतं. पण तो घेताना एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तो थेंब तुम्ही मंत्रोच्चार करतच घ्या, ओम नमो नारायण किंवा ओम विष्णवे नमः. कारण गंगाजळ हे केवळ पवित्र जल नाही, ते आहे आत्माशुद्धीचं पवित्र साधन आणि यमाचा वेगाला सुद्धा अडवून शकणारं शक्तिपुंज. आणि तुम्ही विचार करत असाल, हे जल घेणं म्हणजे उपवास मोडतो का?
तर उत्तर स्पष्ट आहे, नाही. कारण धर्मशास्त्र म्हणतं, गंगाजल हे अन्न नाही, ते पुण्य आहे, ते आध्यात्मिक ऊर्जा आहे. आणि म्हणूनच एक थेंब गंगाजळाचा घेतल्यानं तुमचं व्रत मोडत नाही, उलट ते अधिक पवित्र होतं. तर फक्त एक थेंब गंगाजल मंत्रोच्चारासह भक्तिपूर्वक घ्या, कारण इथं गंगाजळ आहे तिथं पाप नाही, रोग नाही आणि मृत्यूचं भय नाही. चौथा उपाय, पंचगव्य तिलक आणि मूक नैवेद्य. मित्रांनो, पंचगव्य म्हणजे गाईच्या पाच पवित्र वस्तू, दूध, दही, तूप, गोमूत्र आणि गोमय विष्ठा. या सर्वांचं मिश्रण केवळ शरीराला नव्हे तर मनाला आणि आत्म्यालाही शुद्ध करतं. या तिलकाचा एक थेंब कपाळावर, हृदयावर आणि नाभीवर लावा, कारण कपाळ विचारानं भरलेलं असतं, विचारांचं स्थान आहे. हृदय भावना आणि भक्तीचं, आणि नाभी ऊर्जा आणि प्राणशक्तीचं केंद्र. तिन्ही ठिकाणी हे लावल्याने, या तिन्ही ठिकाणी लावल्याने घरात भरभराट होते, धनलक्ष्मी घरात येते, तसेच घर लक्ष्मीने भरून जाईल. मूक नैवेद्य अर्पण करणे म्हणजे तुम्ही अन्न खात नसाल पण देवाला अर्पण करता येतं. एक तांब्या पाण्याचा, त्यात तुळशीपत्र टाका आणि त्या पाण्याला नैवेद्य समजून अर्पण करा. देवाला मनातून सांगा, हे दयामय, हे श्रीहरी, माझं शरीर आज उपवासात आहे, उपवास करतंय, पण माझं मन आणि भावना तुझ्यासाठी हे पाणी नैवेद्य म्हणून अर्पण करतंय. हे बोलताना तुम्ही कुणालाही काही न सांगता मूकपणे देवाच्या चरणी हे अर्पण करा. कारण गूढ विज्ञान सांगतं, भावनेनं अर्पण केलेलं पाणी ते सुद्धा नैवेद्यापेक्षा श्रेष्ठ मानलं जातं. पाचवा उपाय, वटवृक्षाखाली गुप्त जप साधना. मित्रांनो, अनेक वेळा तुम्ही उपवास करता, पूजाही करता, पण मन शांत होत नाही, घरात धन टिकत नाही, घरात सतत वादविवाद होतात. त्याचं कारण म्हणजे संपर्क कमी आहे आणि संपर्क अपुरं आहे. आणि म्हणूनच निर्जळ एकादशीला जेवढं शक्तिशाली कुठलंही साधन नाही.
या दिवशी जर तुम्ही फक्त एकवीस मिनिट वटवृक्षाच्या छायेखाली बसून मंत्रजप केला तर तुमचं अंतर्मन भगवान विष्णूच्या सूक्ष्म लहरीशी जोडलं जातं. जिथे विष्णू प्रगट होतात तिथे माता लक्ष्मी त्यांच्यासोबत येते आणि घरात सुख, समृद्धी तसेच धन घेऊन येते. तुमच्या सर्व समस्या, दुःख, त्रास संपून जाते. वटवृक्षाचं गुप्त रहस्य. वटवृक्ष फक्त ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं निवासस्थान नाही, तो सूक्ष्म ऊर्जा केंद्र आहे, जिथे देवतेचं सूक्ष्म रूप, विशेषतः विष्णूचं परमात्मा रूप सतत कार्यरत असते. म्हणून निर्जळा एकादशीच्या संध्याकाळी वटवृक्षाखाली बसून केलेली जपसाधना लाखो पटीने फळ देते. कसा करावा गुप्त जप? तर एक वेळ संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी, जागा वटवृक्षाच्या सावलीत शांततेत एकटक. मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय. कृती डोळे बंद, तोंडात तुळशीपत्र आणि मंत्र मनात किंवा कुजबुजत एकवीस मिनिटं करावा. सहावा उपाय. मित्रांनो, पवित्र उपवास फक्त शरीरशुद्धीसाठी नसतो, तो घराच्या वातावरणातही निर्मळ करणारा असतो. विशेषतः निर्जळा एकादशीच्या दिवशी मंत्र लिखित जलाचं शिंपड हे एक अत्यंत प्रभावी पण दुर्लक्षित घरगुती तंत्र आहे. काय करायचं आहे? निर्जळा एकादशीच्या दिवशी एक पाण्याचा लोटा घ्या. त्यामध्ये एक तुळशीपत्र, एक फुलं पाकळी, थोडं गंगाजल असल्यास टाका. मग तुमच्या ओठांनी एकशे आठ वेळा मंत्र जपा, ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रत्येक जप करताना त्या पाण्याच्या लोट्याकडे पहा. एकादशीच्या दिवशी उपवास करून जप केल्यास तुमच्या मुखातून निघणाऱ्या ध्वनी लहरी त्या जलामध्ये दिव्य कंप निर्माण करतात. हेच मंत्रलिखित जल तयार होते. आता काय करावं? तर संध्याकाळच्या वेळी ते पाणी तुमच्या घरात सर्वत्र शिंपडा. उंबरठा, देवघर, घराच्या कोपऱ्यात, झोपायच्या खोलीत. हे करताना प्रत्येक थेंबासोबत मनात सांगा, हे पाणी फक्त शुद्धतेसाठी नाही, हे भगवंताची उपस्थिती घरात भिनवण्यासाठी आहे. या उपायाचे फायदे: घरातील अज्ञान, नकारात्मक ऊर्जा दूर होते, आर्थिक चिंता, अस्थिरता, रोग प्रवृत्ती कमी होते, घरात स्नेह, शांती आणि समाधान निर्माण होतं. देवघर अधिक शक्तिशाली होतं, कारण तिथे मंत्रबुद्ध जलाचं सूक्ष्म आवरण तयार होतं. सातवा उपाय. चला तर मग निर्जळा एकादशीचा सातवा गुप्त उपाय, एकाक्षरी अक्षत अर्पण प्रयोग. हा उपाय इतका शक्तिशाली मानला जातो की केवळ एक वेळ केली तरी इच्छित कार्य सिद्धीच्या मार्गावर उभं राहतं. मित्रांनो, या दिवशी एक छोटं पण फार मोठं परिणाम देणारं कार्य केलं जातं, अक्षत अर्पण. काय करावं तर संध्याकाळी सकाळी किंवा संध्याकाळी उपवासाच्या अवस्थेत स्नान करून शांतपणे देवासमोर बसा. तुमच्या उजव्या हातात थोड्याशा पांढऱ्या अक्षदा, ज्या भिजलेल्या नसाव्यात, शुद्ध आणि सुगंधित असाव्यात, घ्या. त्या अक्षदांवर फुंकर घालून मनात आपल्या एकाच इच्छेचा स्पष्ट विचार करा. मग त्या अक्षदांना दोन्ही हातांनी जप करत अर्पण करा. ओम श्री विष्णवे नमः. एकदा नाही, तीन वेळा. प्रत्येक वेळेस एकच प्रार्थना करा, हे प्रभो, माझी ही इच्छा तुमच्या कृपेतून निर्मळ मार्गानं पूर्ण हो. ही इच्छा तुमची आर्थिक, कौटुंबिक, व्यावसायिक, लग्न, संतान संबंधित किंवा मानसिक शांतीसाठी असू शकते. पण एकाच वेळेस एकच इच्छा, कारण एकादशी हे एक बाण एक लक्ष याचं प्रतीक आहे. या उपायाचे गुप्त फायदे: तुमचं मन स्थिर होतं, विशिष्ट संकल्पाला चैतन्य मिळतं, तुम्ही ती इच्छा गोंधळात न ठेवता स्पष्ट करता. प्रभूच्या कृपेने योग्य मार्ग आणि संधी स्वतःजवळ येते. जर या पवित्र एकादशीच्या दिवशीचा हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर एकदा मनातून ओम नमो भगवते वासुदेवाय असे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओला एक प्रेमळ लाईक द्या. कोणालाही उपयोगी ठरेल असं वाटत असेल तर शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि गूढ ज्ञानासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.